देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संविधानाबद्दल काहीच माहिती नसून संविधानाचा कोणताच अभ्यास त्यांचा नसल्याचा आरोप खासदार राहुल गांधी यांनी NANDURBARमधील जाहीर सभेमध्ये केला आहे. काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी हे NANDURBAR जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करताना सांगितलं की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना संविधानाबद्दल कोणतीच माहिती नसून ते संविधानाच्या विरोधात बोलतात. राहुल गांधी प्रत्येक सभेमध्ये संविधानाची प्रत दाखवतात. त्यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जे आरोप केले होते की राहुल गांधी संविधानाची प्रत दाखवतात ती खाली असते. भारत देश हा संविधानानुसार चालत असून काँग्रेस पार्टी संविधानाच्या विचारावर चालत आहे. संविधानाला हजारो वर्षांची परंपरा असून थोर संत, आदिवासी, क्रांतिकारक यांचे विचार या संविधानामध्ये दडलेले आहेत. संविधानामध्ये क्रांतिकारकाचा आत्मा आहे, याला खोटं म्हणण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतात. संविधानामुळे आदिवासींना आदिवासी म्हणून संबोधलं जातं. आदिवासी हे देशाचे पहिले मालक असून जल, जंगल, जमीन यांच्यावर आदिवासी समाजाचा अधिकार असून भारतीय जनता पार्टी आणि प्रधानमंत्री आदिवासींना त्यांच्या मूळ हक्कांपासून दूर ठेवण्याचं काम करत असल्याचा आरोप देखील राहुल गांधी यांनी केला आहे.